आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule महानगरपालिकेवर पंचावन्न नगरसेवक भाजपाचे निवडून आणणार, आमदार अनुप अग्रवाल यांचा दावा. Dhule महानगरपालिकेत गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत चौऱ्याहत्तर पैकी एकावन्न नगरसेवक आम्ही निवडून आणले होते. त्यामुळे यंदा देखील पंचावन्न नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणत भारतीय जनता पार्टीची सत्ता Dhule महानगरपालिका कशी यासाठी सर्वच नेत्यांचे कार्यकर्ते सज्ज आहेत, असा दावा Dhule शहराचे भाजपाचे आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे प्रमुख अनुप अग्रवाल यांनी केला आहे. युतीच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेतील, मात्र तरीही गेल्यावेळी आम्ही चौऱ्याहत्तर पैकी पंचावन्न जागा जिंकल्यात आणि इतर चार ते पाच जागेवर आमची ताकद आहे, त्या जागा आम्ही जिंकू. अशा जागा सोडून नक्कीच आम्ही महायुतीबाबत विचार करू, पण अधिकृत प्रस्ताव महायुतीमधील पक्षांचा आमच्यापर्यंत आलेला नाही. जर योग्य प्रस्ताव आला तर चर्चा होऊ शकते. त्यामुळे महायुतीचा महापौर Dhule महानगरपालिकेवर बसेल व जर युती झाली नाही तरी देखील महायुतीचाच महापौर दोन्ही महानगरपालिकेवर बसेल, असा दावा आमदार अनुप अग्रवाल यांनी केलाय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
माझ्यावर जी जबाबदारी दिली ती फार मोठी जबाबदारी आहे आणि मी प्रदेशच्या सर्व नेत्यांचा मनापासून आभार वा व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी ही एक असा पक्ष आहे का तो जगातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि याच्या पहिलेही आम्ही एक्कावन्न नगरसेवक निवडून आणले होते चौऱ्याहत्तरपैकी. यावेळेला आमचा आकडा पंचावन्न नगरसेवकांचा जवळपास जाणार आहे आणि या सर्व गोष्टींना सर्व कार्यकर्ते आमचे सज्ज आहेत. जिल्हाध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील, माजी खासदार असतील, राजूबाबा असतील, अमरीशभाई असतील, सर्वच जण, कुणाल बाबा असतील, राम भदाने असतील, आम्ही सर्वजण मिळून भारतीय जनता पार्टीची सत्ता या महापालिकेत कशी येईल याच्यासाठी पूर्णतः प्रयत्न करणार आहोत.
सोबत असणार आहे किंवा अशा बाबत काही चर्चा किंवा बैठका झाल्या आहेत?
अशी काही चर्चा झाली नाही. त्यांच्याकडनं अजून कुठलाच प्रस्ताव अधिकृतपणे आमच्यापर्यंत आलेला नाही आणि वरिष्ठांनी जर आदेश दिले तर त्याविषयी आम्ही चर्चा करू. परंतु भारतीय जनता पार्टीची एक्कावन्न सीट ऑलरेडी या ठिकाणी आहे, तर आमचा प्रयत्न हाच राहील का आमच्या ज्या निवडून आलेल्या जागा आहेत त्या सोडून आणि ज्या तीन चार जागा ज्या ठिकाणी आमचं वर्चस्व आहे ते आम्ही हमखास जिंकणारच आहे. अशा जागा सोडून नक्कीच आम्ही महायुतीविषयी पण विचार करू. जर त्यांचा योग्य प्रस्ताव आला तर नक्कीच या विषयावर चर्चा होऊ शकते आणि भविष्यात महायुतीचं सरकार महापालिकेत बसेल. आणि जरी आम्ही समजा युती नाही झाली तरी महायुतीचंच सत्ता या ठिकाणी महापालिकेवर बसणार आहे, त्याच्यात काही दुमत नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.